डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे स्ट्राईक रेट. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या चार डिसेंबर दोन हजार चोवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. खरं तर स्ट्राईक रेट ही संकल्पना क्रिकेटमधली, पण आजकाल ती राजकारणामध्ये अगदी सर्रास वापरताना आपल्याला दिसली जात आहे. यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे स्ट्राईक रेट. राजकारण आणि क्रिकेटचा राजकारण आणि क्रिकेटचा पुन्हा पुन्हा संबंध जोडला जातो. राजकारण आणि क्रिकेटचा पुन्हा पुन्हा संबंध जोडला जातो. सत्तेचा वाटा ठरविण्यासाठी पक्षाचा स्ट्राईक रेट काढला जातो. सत्तेचा वाटा ठरविण्यासाठी पक्षाचा स्ट्राईक रेट काढला जातो. पक्षाचा स्ट्राईक रेट काढला जातो. पुन्हा एकदा पहिलं कडवं, राजकारण आणि क्रिकेटचा पुन्हा पुन्हा संबंध जोडला जातो. राजकारण आणि क्रिकेटचा पुन्हा पुन्हा संबंध जोडला जातो. सत्तेचा वाटा ठरवण्यासाठी पक्षाचा स्ट्राईक रेट काढला जातो. सत्तेचा वाटा ठरविण्यासाठी पक्षाचा स्ट्राईक रेट काढला जातो. पक्षाचा स्ट्राईक रेट काढला जातो. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं, कुणाचा स्ट्राईक रेट संथ, कुणाचा स्ट्राईक रेट संथ, कुणाचा मात्र सुधारित आहे. कुणाचा स्ट्राईक रेट संथ, कुणाचा मात्र सुधारित आहे. जसे राजकारणावर क्रिकेट तसे क्रिकेटवर राजकारण पूर्वीपासूनच आधारित आहे. पूर्वीपासूनच आधारित आहे. पूर्वीपासूनच आधारित आहे. पुन्हा एकदा दुसरं कडवं, कुणाचा स्ट्राईक रेट संथ, कुणाचा स्ट्राईक रेट संथ, कुणाचा सुधारित आहे. कुणाचा स्ट्राईक रेट संथ, कुणाचा मात्र सुधारित आहे. जसे राजकारणावर क्रिकेट तसे क्रिकेटवर राजकारण पूर्वीपासूनच आधारित आहे. जसे राजकारणावर क्रिकेट तसे क्रिकेटवर राजकारण पूर्वीपासूनच आधारित आहे. पूर्वीपासूनच आधारित आहे. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे स्ट्राईक रेट.
क्रिकेट आणि राजकारणाचा पुन्हा पुन्हा संबंध जोडला जातो. क्रिकेट आणि राजकारणाचा पुन्हा पुन्हा संबंध जोडला जातो. सत्तेचा वाटा ठरविण्यासाठी पक्षाचा स्ट्राईक रेट काढला जातो. सत्तेचा वाटा ठरविण्यासाठी पक्षाचा स्ट्राईक रेट काढला जातो. दुसरं आणि शेवटचं कडवं, कुणाचा स्ट्राईक रेट संथ, कुणाचा मात्र सुधारित आहे. कुणाचा स्ट्राईक रेट संथ, कुणाचा मात्र सुधारित आहे. जसे राजकारणावर क्रिकेट तसे क्रिकेटवर राजकारण पूर्वीपासूनच आधारित आहे. जसे राजकारणावर क्रिकेट तसे क्रिकेटवर राजकारण पूर्वीपासूनच आधारित आहे. क्रिकेटवर राजकारण पूर्वीपासूनच आधारित आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं स्ट्राईक रेट.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.